चालकाचं नियंत्रण सुटल्यानं भरधाव वेगानं आलेल्या एका अलिशान कारची दुचाकीला धडक बसली. त्यानंतर ती गाडी चार वेळेला पलटी झाली. सुदैवानं चार चाकी वाहनातील एअरबॅग उघडल्यानं दोन तरुणांचा जीव वाचला. मात्र दुचाकीवरील पोलीस कर्मचारी वसीम मुल्ला गंभीर जखमी झाले. रविवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास ताराबाई पार्कमधील सर्किट हाऊसजवळ हा अपघात झाला. दरम्यान अपघातग्रस्त कारचा चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याची चर्चा होती. Kolhapur पोलीस दलातील वासिम मुल्ला रविवारी रात्री ड्युटी संपवून लाईन बाजार इथून ते कारंडे मळ्याच्या दिशेनं जात होते. त्याचवेळी लाईन बाजारकडून ताराबाई पार्कच्या दिशेनं एक कार भरधाव वेगानं आली. अंडी उबवणी केंद्राजवळ या कारनं मुल्ला यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील वसीम मुल्ला हे रस्त्यावर कोसळले. त्यानंतर कार वेगानं पुढं जाऊन चार वेळेला पलटी झाली. तर कारच्या बॉनेटमध्ये दुचाकी अडकल्यानं चाळीस ते पन्नास फूट ती फरफटत गेली. सुदैवानं कारमधील एअरबॅग उघडल्यानं चालकासह एक अन्य तरुण वाचला. दरम्यान कार चालवणारा कसबा बावड्यातील गौरव विठ्ठलसिंग राठोड हा तरुण नशेमध्ये असल्याचं आढळून आलं. तर जखमी वासिम मुल्ला यांना तातडीनं सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं. शाहूपुरी पोलीस याबाबत तपास करत आहेत.